कधी सुरुवात झाली आहे या सगळ्याची आणि आत्ता आम्हाला कळतंय? वाव.
सुरुवात ॲक्च्युली झालेली ऑगस्ट 2017.
2017. हां
मी UKला शिकायला होतो, मी जस्ट आलेलो परत आणि आम्ही असंच फ्रेंड्स वगैरे सगळे भेटलेलो
हां,
हां, आणि आम्ही स्कूल फ्रेंड्स आहोत.
आणि
सो
येस येस, हां
स्कूल फ्रेंड्स आहोत आम्ही. येस. सो तिथून आम्ही असंच भेटलेलो, खूप वर्षानंतर भेटलेलो. सो आणि बोलता बोलता असंच मग आमचे कॉमन इंटरेस्ट निघाले थोडे अँड then
म्हणजे ॲक्च्युली आम्ही सेम शाळेत होतो, सेम ग्रुपमध्ये होतो, इतके क्लोज सर्कलमध्ये होतो, पण हा एक लाजरा असा सिम्पल बॉय होता, म्हणून असं आधी कधी आमचं बोलणं व्हायचं नाही. असं असतं ना की एका ग्रुपमध्ये तुम्ही आहात, 10-13 लोकांचा आमचा ग्रुप आहे तो फ्रेंड्स, ज्याचं नावच फ्रेंड्स आहे.
हां हां,
सो त्यात एकमेकांबरोबर ट्रिप्स केल्या आहेत, दिल्लीला ट्रिप केली आहे. जेव्हा आमच्या एका मित्राचे वडील निवडून आले तेव्हा आम्ही दिल्लीला ट्रिप करून आलो, गोव्याला ट्रिपला गेलो शाळेच्या, इतकं सगळं एकत्र. पण त्यावेळी because हा इतका असा इंट्रोवर्ट, मी एक्स्ट्रोवर्टच आहे, ते मला सांगायची गरज नाही आहे, <laughs> पण तो असा लाजरा होता.
ॲज ऑलवेज.
So I never really spoke to him. So that was the first time I think तो UKहून परत आल्यावर we really
हां, पण तो तसं रिप्लाय वगैरे पण मला करायची नाही.
गप्प बस. ही रिप्लाय नाही करायची. पण आता म्हणाली हेमल की तुम्ही स्कूल फ्रेंड्स होतात, म्हणजे शाळेपासून होतात. मला सांगा रौनक, पहिल्यांदा कधी बघितलं होतं हिला स्कूलमध्ये?
सो एक फनी स्टोरी आहे किंवा कसं तिला पण I think माहिती नसेल हे.
हां.
सो मी नाईन्थमध्ये ती माझ्या शाळेत आली, मी ऑलरेडी त्या शाळेत होतो आणि मी काही कारणामुळं 2-4 दिवस लेट चालू केलं, जॉईन केलं स्कूल आणि माझा एक छोटासा ॲक्सिडेंट झालेला. आणि मी म्हणजे माझी फर्स्ट मेमरी जी हेमलची आहे, मी असं स्टेअर, आमचे फोर्थ फ्लोअरला क्लासरूम होता आमचा, मी वॉक करत third or fourth whatever, आणि मी वॉक करत वर गेलो आणि फर्स्ट व्यक्ती जसे समोर माझ्यासमोर असे पळून गेली ती हेमल होती.
third पळून गेली.
ओ, पळत गेली.
पळत गेली, सॉरी, पळून गेली नाही, पळत गेली.
हा हा.
मी ॲक्च्युली खूप पळायचे.
आणि मला माहीत नव्हतं because me let join केलं, सो नवीन नवीन कोणतरी आले, मला माहीत नव्हतं. म्हणजे मी विचार करायला असं कोण आहे जे कॉरिडॉरमध्ये इथं तिथं पळायला लागले सगळे. So that was my first memory of her.